पेण या ठिकाणी. मगाशी मी रोहा बोललो होतो, पण ॲक्च्युली आता पेणला जायचं आहे आपल्याला.
त्याला त्याच्याजवळ नको घेऊन जाऊ, त्याला भिजला पाहिजे.
मला काय
ही नदी बोलवत होतो.
हॅलो.
यांचा प्लॅन.
काय बोलला तुम्ही? वाशिवली हे गाव लागले पेणमधलं. त्यांच्या घरी आपण जाणार आहोत आता. हे बघा, असे गावची इकडे सिस्टीम असतात. सगळे उतरतात. कसा झाला प्रवास? कधी आलो आपण समजलाच नाही ना. नमस्कार, हाय फ्रेंड्स. आज मी चाललो आहे रोहा या ठिकाणी मित्राच्या घरी, गावी तिकडे कोकणामध्येच. तर त्या ठिकाणी तो मित्र आहे माझा, तो मला कळव्याला आता गाडी घेऊन न्यायला येणार आहे. तर ठाण्यातून माझ्या घरी निघून मी आता कळव्याला चाललो आहे. आणि रोह्याचा कसा प्रवास असेल, कोण कोण गाडीमध्ये आहे, सगळं आज आपण पाहणार आहोत. रोहा ठिकाणी जाऊन आम्ही काय धमाल करणार आहोत, पुढे दुसऱ्या दिवसाचं प्लॅनिंग काय असणार आहे, सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. Thank you. शेवटपर्यंत बनत राहा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ येतील, म्हणजे थोडे थांबले होते पण याच्या पुढे आता नवीन व्हिडिओ पुन्हा येतील. तुम्ही दररोज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. हे ठाण्याचं तीन हात नाक्याचं ठिकाण आहे. इथे बघा, मस्त पुरेपूर फुटपाथचा वापर करून गार्डन बनवलं आहे ठाण्यामध्ये. खूप छान गार्डन आहे. हे जॉगिंगसाठी किंवा बसण्यासाठी निवांत खूप चांगली जागा आहे. वारा पण सुटला आहे. हा तीन हात नाक्याचा परिसर आहे. हा तीन हात नाक्याचा सर्कल आहे. समोर आहे मेट्रो आहे, घोडबंदर रोड या ठिकाणी जाणारी मेट्रो आहे. म्हणजे ठाण्यातली मेट्रो आहे ही. कधी चालू होते का माहीत नाही आम्हाला. पण हे सर्कल आहे, इथून क्रॉस करून मला रिक्षा पकडायची आहे. मित्रांनो, आता पोचलो मी कळवे या ठिकाणी. तो अजून काही गाडी घेऊन आलेले नाही. बघूया आता गाडी घेऊन किती वेळात येतोय. मला कळव्याचा नवीन ब्रिज दाखवतो. नवीन ब्रिजवरून आम्ही जाणार आहोत पुढे, म्हणजे वाशी साईडला. वाशी साईडला काही जण बसायला भेटणार आपल्या गाडीमध्ये. चला तर बघूया आपण. हा कळव्याचा जुना ब्रिज आहे. थोडं बाहेर गेला तर हा नवीन ब्रिज तयार झाला आहे, जिथे नवी मुंबईकडे जाऊ शकतो आपण. खूप छान ब्रिज बनला आहे. वरती पण काम चालू आहे. आणि गाडी आलेली आहे आपली, चंद्रकांत शेठ आलेले आहे. आता बसतोय आम्ही आपल्या गाडीमध्ये. चला, बागे वगैरे वाट बघ.
कोणी वापरत नाही.
अच्छा, तर आता नवीन रोडवरून चालतोय आम्ही. ते आपला बराच लेट झाला हो.
हा.
ते आता गाडी आपल्या खाली दिसते, तुम्ही वाशीला बघाल तर पूर्ण भरून जाईल आपली गाडी. आपण या दादाच्या घरी चाललोय. इथून मग उद्या काय ते रात्रीचं प्लॅनिंग तुम्हाला सांगू आम्हाला. चाललोय नवीन रोडला. हा सिलिंग सारखं बनवलं एकदम.
मस्त एकदम बरोबर.
गणपती बाप्पा हे नवीन जे दिघा स्टेशन झालं त्याचा फायदा खूप लोकांना होता, कळव्यावाला ना इकडच्या.
हा, भरपूर फायदा झाला लोकांना.
आता हे नवीन जे बिल्डिंग बनले ते ह्या बिल्डिंगवाल्यांना तर तुफान फायदा झाला ना.
आमच्या मामाचा या बिल्डिंग मध्ये फ्लॅट होता.
हा इथं स्टेशन आहे, दिघा स्टेशन.
गाडी ट्रकवाल्या जा अटकशील, ट्रकवाला अटकवल.
आज पाऊस नाही आहे, क्लायमेट असं वरती वाटतो तर संध्याकाळी पाऊस पडू शकतो.
कॅमेरा आहे.
पहिला पोचलो आपण APMC मार्केटला. ही फळ बाजार आहे ना, सॉरी भाजीपाला मार्केट.
भाजीपाला मार्केट.
भाजीपाला मार्केट आणि फ्रूट भाजीपाला मार्केट सकाळचा मेन ना, 3 3:30 वगैरे.
इथे गर्दी असते खूप.
या ठिकाणी सकाळी खूप गर्दी आहे, 3:30 3ला लोक पण येतात. आणि थोड्याशा अंतरावर इथे गेलात तर फळ मार्केट आहे.
इथून लागलं फळ मार्केट या साईडला,
इकडे दाना बंदर मसाला मार्केट आहे इकडे, आणि इकडे फ्रूट मार्केट आहे.
मसाला मार्केट.
आपण आता APMC मार्केटमध्ये पोहोचलेलो आहोत. बघा हा फ्रूट मार्केटचा ना पुढे बाहेरून डायरेक्ट ना इकडे इकडे पुढे पुढे जाऊ, खाली असेल तिथे.
गाडी इथना नको घुसू ना, सिग्नलला घेऊ ना, बाहेरून आतमध्ये नको घुसू ना.
APMCला पोहोचलेलो आहोत. आता फ्रूट मार्केटमधून आपली काही माणसं येणार आहेत, मित्रमंडळ. फ्रूट मार्केट कुठं लावूया गाडी इथे?
तेव्हा लावे ना ती बाई उभी तिथं, ते येते का?
हां, ह्या ब्रिजवरून ह्या गेटनी आपली मित्रमंडळी येणार, कोण आले नाही अजून.
सगळ्यांची व्हिडिओ काढून ना. फक्त इथे कांदा बटाटा म्हणजे मार्केट आतमध्ये आहे, बाहेर सुद्धा कांदा बटाटा विकतात. तिकडे पूर्ण मार्केट आहे. तर आता एक एक मंडळी येतात आणि आपण आता या गाडीतून प्रवास करणार आहोत. पेण या ठिकाणी. मगाशी मी रोहा बोललो होतो, पण ॲक्च्युली आता पेनला जायचं आहे आपल्याला. बॅगाबरोबर बसवा सगळ्या. वाटल्यास हे मांडीवर घेऊन टाकूया, इथं जागा
तो अजून तिकडेच आहे तो.
ठेव इथं.
सामान काय झाला का नाही?
मोरया.
साई बाबा की जय.
बाबा की किती टाइम लागेल तरी इथून?
अंदाजे 2 तास. 2 तास.
चला आता टूरला सुरुवात झाली पेन.
2 तास पकडायचे.
6:30 पण जाऊ.
आपल्याला काय फास्ट नाही, सावकाश घेऊन पाहिजे.
नाही, आरामशीर. मी पण आरामशीर चालवतो आपल्याला.
जिंदीला येतो ना आपण, जिंदीला हे करायला लागेल.
लय भारी. याचं साळवी आहे.
असा बोलतो मी. हा रस्ता बंद केला. हा बंद. मी किती दिवसांनी इकडे आलो. क्रॉस करून नाही का इकडे?
क्रॉस करून नाही, आताच लेप मारायला तुम्हाला, आता लेप मारायला लागेल. इथं लेप मारा. आता आपल्याला अजून एक
हा, तो काय
इथे कनेक्ट होतोय. नाही, इथं नाही, चला पुढे.
तो नाही का? चला तसंच लागतो.
लेप मारा, लेप मारा, लेप मारावंच लागेल आपल्याला.
हा फोन उचलत नाही.
आपण लेफ्ट मारूया का नाही मारूया
हा, सिग्नलच्या पुढे येऊ की पहिलाच लेफ्ट मारू? सिग्नलला लेफ्ट.
मग तेच बोला, हा इकडेच आहे ते.
अरे पण सिग्नल आहे रे आपल्याला म्हणून थांबलो.
समजलं मला. तुम्ही तुमच्या हिशोबाने हे करा, सांगतो.
हा,
काही नका करू तुम्ही.
पुढे हवालदार असतो, पकडलं बरोबर.
पुढे येऊन ब्रिजला लेफ्ट मारायचा का? हा ठीक आहे.
मारला मारला
मारला, बरोबर आहे.
काय?
ही पनवेल खांदा कॉलनी आहे.
हा, मार्केटचा लेफ्ट.
इथे आम्ही आज संध्याकाळची जरा भोजनाची सोय करतोय.
हा पहिला लेफ्ट का नंतरचा?
तो असेल मोठावाला.
हा मोठावालाच रे.
भाजी घेतोय आम्ही इकडे.
आम्ही रोजचा रस्ता आहे आमचा, पनवेल रजिस्टर ऑफिसचा रस्ता आमचा.
एक आपला मित्र इथे आहे.
हा लेफ्ट.
इकडे ते ह्याचा भाव भाव राहतो चंद्र.
तू येतोय? हा.
इथे थांबू का बोललो? हा
थांबव.
तो कुठे आहे पण?
तू येतोय.
पण एकदा पण एक नवीन मेंबर वाढलेला आपल्याकडे बघा. आता कलंबोलीवरून आम्ही गाडी सोडलेली आहे. आता जातोय आम्ही पनवेल.
तिकडून तिने केलं वाटतं राजेशचं, डायरेक्ट खाली गेली का? ब्लॉग आहे ना भाई तुझे इथे आपला.
आमच्या वगैरे असतात ते लोक जायचं असतं.
मागे
आम्ही कधीतरी जातो काय.
पकडतो 15 नाही, नाव सांगायचं गावाला येतं ना आम्ही गेले असेल लवकर.
गेले असेल ना. आपल्याला उशीर केला गाडी.
मुंबई गोवा हायवे खूप काही ठिकाणी खूप चांगलं काम झालं मुंबई गोवा हायवेचं, पण काही ठिकाणी खूप खड्डे आहेत.
वगैरे चालू आहे.
सेकंड हँड फोडला
आपल्याला काय मागापर्यंत जायचं आहे, आपला प्रवास पेनपर्यंत आहे, पण पेनपर्यंत रोड खूप चांगला आहे, छान आहे रोड, खूप छान आहे.
पहिला. बरोबर.
हे अर्नाळा काय कर्नाळा भाऊ? पक्षी अभयारण्य जवळ आलोय आपण.
माकडा वाट लावून
इथे आतमध्ये पक्षी अभयारण्य आहे अर्नाळाचं. तर आपण त्या ठिकाणी पोहोचलोय.
पहिले रस्ता
तेल बिटेल
हॉटेल होतं ते
चालू आहे म्हणजे पोलीसवाले येतात जातात. एवढा चालत नाही.
तिथे वडे बिडे खायला चांगले.
आज निलगत निलगत आहे पण
त्याला त्याला त्याच्या जवळ नका घेऊन जाऊ, त्याला भिजला पाहिजे.
नाही, मला काय प्रवास नाही, काय प्रॉब्लेम मला. तुम्ही बघा बघा जनता, तुम्ही पुढे बघा.
आता आपण पेनला आतमध्ये गावात घुसलोय.
शीना बोरा प्रकरण माहिती आहे?
आता या दादाच्या गावी आपण चाललोय.
शीना बोरा प्रकरण
हा, ते इथेच मारलं होतं.
तर आता आपण गावात
ते पण हे पण तेवढाच आहे.
इथं खाली
हा, टाकलं.
ग्रामसभा भरले जागोती खुर्द गावात आलेलो आहोत. पेनमध्ये आतमध्ये आम्ही एकदम असं स्वतःच्याच गावचंच फील आलं आहे की माझ्याच गावी चाललो आहे आम्ही. पुढे चालले तर मी पोहोचणार आहोत.
गाव जवळ आहे ना, याला काय.
कोणतरी विटा बनवतो.
विटा घेऊन जावा घर बांधाय.
लय भारी.
एक एक घेऊन जावा.
विटा भट्टी जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा त्याला बना हे करतो.
अहो डुकर चाललाय पुढं.
नाही, ते कायमच असतं वाघ आला. दरवर्षी हे करतात.
बाय. हा, इथे काय कंपनी बिंपनी होती काय कधी पुराणी?
वाघ आला इथे.
पाहू शकता इकडे भाताची कंपनी म्हणतात.
चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
हा, त्यांना बरं इथे गाव बनवतो.
इथे अजून लावणी काही ठिकाणी झालेली नाही आहे.
सगळ्यांनी काय ते शेती लावा.
हो, शेती करायला या. ज्याला कोणाला आवड असेल तरी नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचं इथेच चाललंय.
ही नदी बोलवत होतो.
पाण्यात नाही दिसणार.
हॅलो.
यांचा प्लॅन काय होता माहिती? इथंच उद्या थांबायचं उद्या.
हा बोल.
बस,
गाव
विटांचा कारखाना इथे. तर मग आता पेणवरून घोटे ह्या गावी पोहोचतोय.
हा ठेवतो येतो.
आता आपण घोटे इकडे टर्न मारणार आहोत.
मोठे गावात गेलो तर मारलं ब्रिजवरून आपण चाललो.
हे बघा, इथे नदी सुद्धा आहे एक मस्तपैकी. नदीचा फील घ्या.
असे भीती याच्यामुळे भीती नको आपण.
हा नाही, इथे भीती वाटते.
मग ते जायचं नाही जायचं, पैसे वाचवायला जायचो आपण आणि घ्यायचं आपलं
कशा पैसे वाचवायला जायचं तर आपल्या डोक्याला त्रास व्हायचा.
पैसे वाचवायला गेलो. दादाच्या गावाला भेटलं तिथे.
बरे आहेत ना?
आज मित्रमंडळी बाकी घरी ठीक आहे ना?
हा. हो ठीक आहे.
अजून कदाचित 15-20 मिनटं लागतील. 15-20 मिनटात आम्ही दादांच्या गावी पोहोचणार आहोत.
जेवण.
खूप छान गाव आहे इकडे.
मच्छी पकडायला आता
तर आता गाव लागलेलं आहे आपल्या दादांचं.
आपल्या गावाला लागले का?
गावाचं नाव काय बोलला तुम्ही?
वाशी होय.
वाशिवली हे गाव लागले पेणमधलं. त्यांच्या घरी आपण जाणार आहोत आता. हे बघा, असे गावची इकडे सिस्टीम असतात. बाया फॉर्म भरलं की
सर्वे करतोय कधी पण बोलू.
150, 1,500 भेटले.
मग ते बाया काम बंद करतात. हे बघा, घरं इकडे अशी आहेत वशिवली गावामध्ये पेण.
हा कोण जाणार नाही आता.
सगळे उतरतात. कसा झाला प्रवास? कधी आलो आपण समजलाच नाही ना.
ते महेश खाली का?
ते राहू दे, ते येतील सावकाश, राहू दे.
पटकन आलो तरी पण नाही. झाप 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 झाप.
अरे राहू दे त्यांना.
2 तास आलो वाशीवरून.
पेनवरून बराच लांब आहे.
आणि कुठं थांबलो पण नाही जास्त तिथे. थोडंसं ते हे घ्यायला थांबलो तेवढंच.
थांबता बॅग पडतील.
बॅगा पडतील, बॅगा पडणार आहेत.
नाही नाही, पहिले ती बॅग उचला ना तिथून.
आतून काढ, आतून बॅगा.
सगळे बॅगा घेऊन आता घरी चालले त्याच्या.
लेकाचीच गाडी आली. काय म्हणतो मग तुला?
दादाचं इथं शेवटला घर आहे बघा, ते बाबा दिसत तुम्हाला
सगळी बरी आहे. चला पुढं.
इथे घर आहे.
आई कुठे आहे हो?
आई घरात.
काय करते?
आता आम्ही पोचलो इथे बाबांच्या घरी.
तुला कालच बोललेलो ना मी.
आलो आलो, आम्ही लेट झालो जरा.
हा चालेल. मग तो उद्या उद्या संध्याकाळी संध्याकाळी हा.
उन्हाळा असताना डायरेक्ट गाडी
तुला इथे आपलं जेवण होणार आहे. दादाची फाटी वगैरे ठेवून सिस्टीम आहे. कोकणातले पेणमधले वाशिवली गाव ना, वाशिवली गावामधले हे एक
चिबूड नाही खात.
नाही खात का?
नाही, आमच्याकडचा बी देतो वाटल्यास तुला. खात नाही.
काय काय इथं आमच्या पाठीमागं पण चिबूड होईल. कडक जागा आहे, बुरमाची जागा आहे.
कातलावर लय लवकर धरते.